लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघातून भाजपकडून अमर साबळे, सनदी अधिकारी भारत वाघमारे, प्राध्यापक नारायण बनसोडे आणि माजी खासदार शरद बनसोडे यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी शहरातील पदाधिकाऱ्यांनी केली.
भाजपचा सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कोण असावा हे जाणून घेण्यासाठी सोलापुरातील एका हॉटेलमध्ये भाजपचे सोलापूर लोकसभा निरीक्षक मुरलीधर मोहोळ, आमदार सुधीर गाडगीळ यांनी बैठक घेतली. या बैठकीला भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, लोकसभा प्रमुख विक्रम देशमुख, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, माजी आमदार नरसिंग मेंगजी, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, शहर मध्यचे संयोजक उदयशंकर पाटील, पांडुरंग दिड्डी, रोहिणी तडवळकर, विशाल गायकवाड, माजी महापौर शोभा बनशेट्टी, श्रीकांचना यन्नम, संजय कोळी, अनंत जाधव, हेमंत पिंगळे, श्रीनिवास कर्ली आदी उपस्थित होते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पक्षाला मोदी लाटेचा फायदा झाला. आता महापालिकेवर प्रशासक आहे. गेल्या दहा वर्षात भाजपबद्दल एक नकारात्मक वातावरण तयार झालं आहे. त्यामुळं पक्षानं लोकांना भेटणारा स्थानिक उमेदवार द्यावा असं मत शहर उत्तरमधील नेत्यांनी आग्रहानं नोंदवल्याचं सांगण्यात आलं. खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांचं गुरुवारी मौनव्रत असतं. डॉक्टर जयसिद्धेश्वर आणि त्यांचे समर्थक जिल्हा निरीक्षकांना भेटण्यासाठी आवर्जून आले होते. सोलापूर मतदारसंघात लिंगायत समाजाचं प्राबल्य पाहता डॉक्टर जयसिद्धेश्वर यांनाच पुन्हा उमेदवारी द्यावी अशी मागणी त्यांच्या समर्थकांकडून नोंदवण्यात आली. सोलापूर दक्षिण विभागातील नेत्यांनी माजी खासदार अमर साबळे, सनदी अधिकारी भारत वाघमारे यांची नावं सुचवल्याचं सांगण्यात आलं. शहर उत्तरमधील नेत्यांनी पक्ष संघटनेतला माणूस हवा अशी मागणी केली. संघटनेतील काही नेत्यांनी प्राध्यापक नारायण बनसोडे यांच्या नावाची मागणी केली. शहर उत्तरमधील देशमुख विरोधी गटानं शरद बनसोडे यांच्या नावासाठी आग्रह धरल्याचं सांगण्यात आलं.